सन्माननीय सदस्या shweta mahale.
सन 2024-25च्या अंतरिम अर्थसंकल्पावरती चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. काल आपण सर्वांनी पाहिलं, आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान हे महाराष्ट्राच्या आणि त्यातल्या विदर्भाच्या दौऱ्यावरती होते आणि या विदर्भाच्या दौऱ्यावरती असताना मोदी साहेबांनी त्या ठिकाणी एक भावना व्यक्त केली की समाजामध्ये जे चार प्रमुख घटक आहेत या प्रमुख घटकांना प्राधान्य देऊन या संपूर्ण भारताचा त्या ठिकाणी विकास करायचा आहे. आणि जेव्हा सन्माननीय अर्थमंत्री अजितदादा यांनी अर्थसंकल्प सादर केला, त्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा मोदी साहेबांनी ज्या चार घटकांचा उल्लेख केला त्या चार घटकांना या अर्थसंकल्पामध्ये प्राधान्य दिलेलं आहे. आणि ते चार घटक म्हणजे गरीब, शेतकरी, महिला आणि युवक. मी सन्माननीय अजितदादांचं या अर्थसंकल्प सादर केला आहे त्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करते. मोदीची गॅरंटी तर या महाराष्ट्राने पाहिलेली आहेच, परंतु या चार घटकांना प्राधान्य देऊन हा अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल सन्माननीय अजितदादांनी या संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारच्या गॅरंटीची सुद्धा हमी या ठिकाणी दिलेली आहे, त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते. आमच्या बुलढाणा जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जे विषय वर्षानुवर्ष प्रलंबित होते त्या विषयांची घोषणा सन्माननीय अर्थमंत्री अजितदादा यांनी केली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, नळगंगा वैनगंगा नदीजोड प्रकल्प असेल, वैद्यकीय महाविद्यालय असेल, कृषी महाविद्यालय असेल. या बऱ्याच वर्षापासून रेंगाळत असलेल्या विषयाच्या संदर्भात घोषणा केल्याबद्दल मी दादांचे मनपूर्वक अभिनंदन करते. काल परवालाच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालं. पहिल्याच दिवशी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिलेत, परंतु मला सभागृहाच्या माध्यमातून ही विनंती करायची आहे, या अवकाळी पावसामुळे जो भाग प्रभावित झालेला आहे अशा या प्रभावित झालेल्या भागाचा सरसकट सर्वे त्या ठिकाणी शासनाने करावा, जेणेकरून कोणीही वंचित शेतकरी त्या ठिकाणी सुटणार नाही. सोबतच अध्यक्ष महोदय, माझ्या चिखली मतदारसंघामधील सोमठाणा या गावामधील स्वर्गीय भारत दिगंबर वाघमारे हे जे शेतकरी आहेत, 34 वर्षाचे शेतकरी संध्याकाळच्या वेळेला शेतामधून बैल घेऊन घरी परतत असताना या अवकाळी पावसाचा सामना त्यांना करावा लागला. पावसापासून बचाव व्हावा या उद्देशाने एका झाडाचा त्यांनी आधार घेतला, परंतु नियतीने असा घाला घातला की ज्या झाडाचा त्यांनी आश्रय घेतला त्या झाडावरतीच त्या ठिकाणी वीज पडली आणि वीज पडून दुर्दैवी अंत त्या शेतकऱ्याचा झाला. अध्यक्ष महोदय, ते कुटुंब अतिशय गरीब होतं, कष्टकरी होतं आणि स्वर्गीय भरत वाघमारे हा एकमेव त्या कुटुंबाचा आधार होता. अशा वेळेला आज मायबाप सरकाराकडे हे कुटुंब आशेने पाहत आहे. बाकी सगळ्या काही ज्या काही टेक्निकल बाबी असतील त्या बाजूला ठेवून जास्तीत जास्त मदत या कुटुंबाला करावी अशी मी सभागृहाला या ठिकाणी विनंती करते. अध्यक्ष महोदय, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांनी शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान योजना सुरू करून दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6,000 रुपयाची आर्थिक मदत त्या ठिकाणी केलेली आहे आणि याच धर्तीवरती राज्य सरकारने सुद्धा 6,000 रुपयाची आर्थिक मदत त्या ठिकाणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांसाठी विविध योजनांच्या माध्यमातून सरकार काम करतंय, परंतु जे भूमिहीन लोक आहेत, ज्या लोकांकडे शेती नाही आहे, या लोकांचा सुद्धा, नागरिकांचा सुद्धा त्या ठिकाणी शासनाने अध्यक्ष महोदय उपयोग करावा. अध्यक्ष महोदय, कालपासून आम्ही प्रतीक्षेमध्ये आहोत, जवळपास 5:45 वाजलेले आहे. सकाळपासून या ठिकाणी मतदारसंघातल्या महत्त्वाच्या विषयांची चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभी आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, बेल न वाजवता 2 मिनिटांमध्ये मी माझा विषय संपवते. अनुसूचित जातीमधील नागरिकांना जमीन मिळावी यासाठी स्वर्गीय दादासाहेब गायकवाड योजना सुरू आहे, परंतु या योजनेसाठी सुद्धा निधी उपलब्ध नसल्याने अनेक अनुसूचित जातीमधील भूमिहीन नागरिक जमीन मिळण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, मी सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकारच्या वतीने भूमिहीन सन्मान योजना सुरू करण्यात यावी अशी विनंती या ठिकाणी करत आहे. आणि अध्यक्ष महोदय, एक अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी मी घेते. हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याबाबत गेल्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी स्वतः लक्षवेधी त्या ठिकाणी मांडली होती आणि या लक्षवेधीला त्या ठिकाणी ओबीसी मंत्री सन्माननीय अतुल सावे साहेबांनी उत्तर दिलं आणि या उत्तरामध्ये त्यांनी सांगितलं होतं 15 जानेवारीपर्यंत हे महामंडळ त्या ठिकाणी स्थापन होईल. अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये घोषणा होऊन सुद्धा या बजेटमध्ये या महामंडळाच्या संदर्भामध्ये कुठलीही घोषणा झालेली दिसली नाही. त्यामुळे मी आपल्याला विनंती करते, हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याबाबत तातडीने कार्यवाही व्हावी यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना आपण त्या ठिकाणी निर्देश द्यावे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मोदी साहेबांनी संकल्प केला की 2025 पर्यंत या भारतातल्या प्रत्येकाला स्वतःचं हक्काचं घर मिळावं आणि त्यांनी जो संकल्प केला त्या संकल्पाप्रमाणे त्यांनी या महाराष्ट्राला घरकुलाचं उद्दिष्ट सुद्धा दिलंय. परंतु ज्या काही शासनाच्या जाचक अटी आहेत या जाचक अटीमुळे त्या ठिकाणी हे जे घरकुल आहे त्या घरकुलांचा लाभ सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी मिळत नाही. अध्यक्ष महोदय, बरेचसे जे लाभार्थी आहेत प्रतीक्षा यादीमध्ये त्यांचं नाव आहे, परंतु त्यांच्याकडे त्यांची हक्काची जागा नसल्यामुळे या घरकुलाचा लाभ त्यांना मिळत नाही. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत पंडित दीनदयाल उपाध्याय या योजनेच्या माध्यमातून 50,000 निधी आपण जागा घेण्यासाठी देत होतो. कालच्याच अर्थसंकल्पामध्ये सन्माननीय दादांनी या ठिकाणी 50,000वरून 1 लाख रुपयाची ती वाढ सुद्धा केलेली आहे. त्यामुळे ही जी योजना आहे अध्यक्ष महोदय, याची अतिशय योग्य पद्धतीने अंमलबजावणी होण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले खूप खूप अभिनंदन करते, आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.